अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चैत्र दुर्गाष्टमी. महिलांनी कुलदेवीची ही सेवा आवर्जून करा. त्याचबरोबर अकरा लवंगांचा प्रभावी उपाय मी या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुलदेवीला याचे अर्चन नक्की करा. उद्या आहे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शनिवार आणि उद्या आहे चैत्र अष्टमी. तर या दिवशी प्रत्येक घरात आपल्या कुलदेवीची ही प्रभावी सेवा झालीच पाहिजे, जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर अखंड राहणार आहे. तर कुठली सेवा करायची आहे, अकरा लवंगांचा उपाय मी सांगणार आहे, तो कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे चैत्र नवरात्रीतील बघा दुर्गाष्टमी. तर शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्री या अष्टमी तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी काही सेवा, त्याचबरोबर काही उपाय तुम्हाला करायचा आहे. तसं बघायला बघा बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात अष्टमी येत असते आणि आपण सेवा देखील करत असतो. परंतु आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र नवरात्री अष्टमी व शारदीय नवरात्रीतील अष्टमीला अतिशय अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे हा दिवस आपली कुलदेवी व माता लक्ष्मीची सेवा करण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर काय सेवा करायची आहे, तर उद्या दुर्गाष्टमीला आपल्या मुख्य दरवाजाला चौसष्ट योगिनी यंत्र लावलं जातं. बघा, याचा देखील व्हिडिओ मी आधीच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. तर हे यंत्र कसं लावायचं आहे ते सांगते बघा, थोडक्यात सांगते. ज्यांनी हे ऑलरेडी चौसष्ट योगिनी यंत्र लावलेलं आहे, पण ज्यांनी लावलेलं नाही त्यांनी उद्या या चौसष्ट योगिनी यंत्र आवर्जून लावा. आणि त्याचबरोबर उद्या पण शक्य नाही झालं तरी काहीच हरकत नाही, त्यांनी महिन्यातील कोणत्याही अष्टमीला लावलं तरी चालणार आहे. त्यावर आधी हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे व नंतर हे यंत्र हातात घेऊन श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर तो बाहेरच्या बाजूने मुख्य दरवाजावर लावायचा आहे. हे आवर्जून करा, अत्यंत प्रभावी असं बघा ही सेवा आहे, प्रत्येकाने करा. घरात कोण बघा त्याचबरोबर ऑलरेडी जरी लावलेलं असेल तरी देखील तुम्ही या अष्टमीच्या तिथीला ते काढून पुन्हा ते बघा हा स्वच्छ पुसून त्यावर हळद कुंकू लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून पुन्हा तुम्ही मुख्य दरवाजाला लावू शकता. तर घरात कोणतीही वाईट बाधा होत नाही आणि नजरदोष होत नाही, म्हणून हे चौसष्ट योगिनी यंत्र आवर्जून आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं असतं. दुर्गाष्टमी या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. ही अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा आहे. हे श्री महालक्ष्मी अष्टकम अगदी छोटं आहे बघा, तुम्ही तुमच्या नित्यसेवेत रोज एकदा जरी वाचलं ना तरी काहीच हरकत नाही. झालं तर बघा सगळं काही चांगलंच होणार आहे, त्यामुळे आवर्जून वाचा. अगदी बघा रोज नाही शक्य झालं तरी उद्या अष्टमीला हे आवर्जून वाचा. त्याचबरोबर बघा हे सोळा वेळा वाचायचं आहे. हे उद्या अष्टमी तिथीला अगदी प्रत्येकानं वाचायचं आहे. तुम्हाला या श्री दुर्गा बघा श्री महालक्ष्मी अष्टकमचं वाचन हे सुरुवातीच्या फक्त आठ ओव्या तुम्हाला पंधरा वेळा वाचायच्या आहे आणि सोळाव्या वेळी ते पूर्ण वाचन करायचं आहे. अगदी त्यासाठी तुम्हाला एकदा वाचायला तुम्हाला अवघे दोन मिनिट लागणार आहे बघा. कारण बघा ह्या कारण सुरुवातीच्या आठ ओव्या ज्या आहेत ना त्या मंत्र आहेत व नंतरची जी आहे ती फलश्रुती आहे, म्हणून पंधरा वेळा वाचून झाल्यानंतर सोळाव्या वेळेला पूर्ण वाचन करायचं आहे. अगदी तुम्हाला वीस मिनिटे सर्व वाचायला लागतील. त्याचबरोबर अकरा लवंगांचा उपाय देखील करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक लवंग घ्या आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि एकदा श्री महालक्ष्मी अष्टकम ह्या आठ ओव्या म्हणायच्या आहेत. ती लवंग बाजूला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे, मग दुसरी लवंग हातामध्ये घ्यायची आहे. पुन्हा बघा तुम्हाला त्याच पद्धतीने श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, पुन्हा ती बाजूला ठेवायची आहे. असं बघा पुन्हा तुम्हाला एक एक करून अगदी सोळ तुम्हाला या अकरा ज्या आहे लवंगा त्या अकरा वेळा म्हणायचं आहे आणि मग सगळ्या अकरा लवंगा एका लाल कपड्यात बांधून ठेवायच्या आहे. ही सेवा नक्की करा. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक स्वामी भक्त ही सेवा करत असतात. आता बघा ती बांधलेली लवंगांना वरून तुम्ही हळद कुंकू व्हायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि तो ती तिजोरीत ठेवून द्यायची आहे, जेणेकरून बघा लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. यामुळे बघा तुम माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहणार आहे, आर्थिक चणचण तुमची कमी होणार आहे.
लवंगा ह्या माता लक्ष्मीला अनेक गोष्टी प्रिय आहेत, त्यातील लवंगा ही एक आहे. त्यामुळे ह्या लवंगांचा तुम्ही घरात ठेवायचे आहे. परंतु बिझनेस धंदा जर तुमचं काही दुकान आहे तर त्यांनी देखील ही सेवा करून त्यांच्या पैशाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. या लवंगा नेहमी तशाच ठेवल्या तरी चालतात किंवा बघा शारदीय नवरात्रातील अष्टमीच्या दिवशी तुम्ही पुन्हा बदलू शकता. तर त्याचबरोबर तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो मूर्ती असेल तर तिला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून लवंगा व्हायच्या आहेत. म्हणजेच काय बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये हा मंत्र म्हणून कुलदेवीला लवंग अर्पण करायचे आहे. अशी एक एक बघा तुम्ही लवंग अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्या लवंगांचा बघा तुम्ही खाल्ल्या तरी चालतील. ज्यांना हे शक्य नसेल तर त्यांनी बघा या दुर्गाष्टमीच्या दिवशी अगदी बघा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. बघा कुंकुमार्चन क करताना देखील ते कसं करावं त्याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी भक्ती चॅनलवर आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. ज बघा श्रीयंत्र हे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचं आसन आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे कुंकुमार्चन नक्की करा, अतिशय प्रभावी सेवा आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर काहीच हरकत नाही, तर तुम्ही आपल्या घरातील बघा देवीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यावर ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता. त्याचबरोबर बघा कुंकू त्यानंतर तुमच्याकडे तेही नसेल तर अगदी अन्नपूर्णा देवी असेल तर त्यावर करू शकता किंवा अगदी काहीच नसेल तर अगदी सुपारी घेऊन ती तामणात ठेवून तिला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानून त्यावर देखील कुंकुमार्चन सेवा करू शकता. कुंकुमार्चन कसं करावं याचा देखील व्हिडिओ आधीच आहे, तुम्ही तो पाहू शकता. परंतु उद्या त्याचबरोबर बघा दुर्गाष्टमी आहे तर या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ नक्की करा. देवीची सर्वात आवडती सेवा आहे. बघा ही जे शक्य होईल ना ते पण करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. बघा नाही श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य झालं तर श्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. अगदी बघा तुम्हाला जे जे करणं शक्य आहे ना ते करा, जेणेकरून आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहण होणार आहे. कुलदेवीचा अखंड आशीर्वाद आपल्यावर आपल्या कुटुंबावर राहणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.